निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेनंतर आम्ही समाधानी नाही, निवडणूक आयोग भाजपची शाखा असे बोर्ड लावावे लागतील, अंबादास दानवेंची टीका. साताऱ्यात काँग्रेसला मोठा धक्का. काँग्रेसचे प्रमुख माजी आमदार उपनगराध्यक्ष मनोहर शिंदेंनी घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. पुढील दोन दिवसामध्ये पक्षप्रवेश होण्याची भीती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सात नोव्हेंबरला बिहार दौऱ्यावर. बिहार निवडणुकीच्या प्रचारासाठी शिंदे मैदानात उतरणार. बिहार दौऱ्याआधी कांदिवलीत बिहार निवडणुकीची ही सभा. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री आज कोल्हापूर दौऱ्यावर. ऊस दराच्या मुद्द्यावरून सध्या कोल्हापुरामध्ये शेतकरी संघटना आक्रमक. शेतकरी मुख्यमंत्र्यांना याबाबत विचारणार जाब. मविआ नेत्यांनी घेतली निवडणूक आयुक्तांची भेट. नऊ मुद्द्यांचं पत्र निवडणूक आयोगाला दिलं. पत्रावर सकपाळ, ठाकरे बंधू, पवारांची स्वाक्षरी. निवडणूक हंगामात महावितरणची वीज स्वस्त. महावितरणाच्या बिलात जवळपास बारा टक्क्यांची कपात. या महिन्यात गेल्या महिन्यात वाढवलेला अधिकार शून्यावर असणार. निवडणूक आचारसंहिता लागू. काही महिने लाडक्या बहिणींना मिळणारे पैसे थांबणार. आचारसंहिता का काळामध्ये आता वित्तीय अनुदान देण्यावर बंदी. राज्यातील दोन कोटी.